दिवाळीच्या सुट्टीचा आनंद लुटण्यासाठी मोठ्या प्रमाणात जे पर्यटक आहेत ते सध्या मालवणमधील दांडी किनाऱ्यावर आलेले दिसत आहेत. या किनाऱ्यावर बघितलं तर वेगवेगळे जे सागरी जलक्रीडा आहेत त्याचा आनंद घेताना इथे पर्यटक दिसत आहेत. सध्या बघितलं तर नव्याने एक ड्रॅगन बोट ही सध्या पर्यटनाच्या साहसी खेळात समावेश झालेला आहे आणि सध्या बघितलं तर मोठ्या प्रमाणात जे पर्यटक आहेत ते इथे मालवण दांडी किनाऱ्यावर आहे. अशाच पद्धतीने बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वच किनाऱ्यांवर सध्या जे पर्यटक आहेत ते येत आहेत आणि मोठ्या प्रमाणात पर्यटकांची जी गर्दी आहे ती पाहायला मिळते. सध्या जे मालवणी फूड आहेत त्याचा जो आस्वाद आहे तेही पर्यटक घेताना दिसत आहेत. जवळच असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंधुदुर्ग किल्ल्यालाही मोठ्या प्रमाणात पर्यटक आहेत ते भेट देताना दिसत आहेत. एकंदर पाहिलं तर दिवाळीच्या सुट्टीचा आनंद हे कुटुंबासमवेत घेताना पर्यटक मोठ्या प्रमाणात हे मालवण दांडी किनाऱ्यावर पाहायला मिळत आहेत. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, मालवण, सिंधुदुर्ग.